ही राष्ट्राची निवडणूक आहे. आज नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान आज आपल्याला देशाला लाभलेले आहे. आज चारसो पार हा नारा मोदी साहेबांनी लावलेला आहे. तो नारा आपण यशस्वी आपल्या चार जूनला होणारच आहे. त्यासाठी आपले पण खासदार हे निवडून येणार, पण निवडून येताना हे मोठं मताधिक्य दोन अडीच लाख मताधिक्याने निवडून आले पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आज केंद्राचे जे चौपन्न योजना आहेत, लक्षात घ्या, हे चौपन्न योजना आपल्या ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीने आज पोहोचलेल्या आहेत आणि त्या योजनेचा लाभ सर्वसामान्य शेतकरी असो किंवा तिकडचा कोणी गरजू व्यक्ती असो, त्यांना आज तो लाभ मिळालेला आहे. कोरोना काळापासून आपल्याला मोफत धान्य मिळत आहे. आता जे मोदीजी गॅरंटी हे आपला जो जाहीरनामा आलेला आहे, त्यामध्ये पण येणाऱ्या पाच पुढच्या पाच वर्षासाठी पण आपल्याला मोफत धान्य आज मिळणार आहे. असे वेगवेगळे जे जाहीरनाम्यामधले मुद्दे आहेत ते मुद्दे आज दिलेले आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आपण आपल्या लहान लहान छोट्या छोट्या बैठका घेऊन आज गाव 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 दौरे पण आता भाई जाहीर करणार आहेत. त्या गाव दौऱ्यामध्ये पण जाऊन आपले हे विकासाचे मुद्दे, आपल्या मोदी साहेबांनी केलेला विकास हा खालीपर्यंत पोहोचवला पाहिजे. आज सगळ्यांनी एकत्र आल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आत्ताच जो आपला रोजगाराचा जो विषय सांगितला आहे भाई, आणि मी येताना भाईंना सांगितलं आपल्याकडे ऊस आंबोलीमध्ये भरपूर मोठ्या पद्धतीने होत आहे, तर एक शुगर फॅक्टरी जर आपली आली तर चांगल्या पद्धतीने अजून तिकडे उत्पादन, ऊसाचं उत्पादन वाढेल आणि चांगले शेतकरी तिकडे आपले तयार होईल होतील. हेच भाई जरा तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा, कारण ह्या भागाचा विकासाचा जो आपला रोजगाराचा जो मुद्दा आहे अतिशय महत्त्वाचा आहे. एम I D सीमध्ये वेगवेगळ्या आपल्या फॅक्टरीज आल्या पाहिजेत, कारण आपला युवक हा संपूर्ण गोवा, आपला कर्नाटक म्हणा किंवा सगळे मुंबईच्या दिशेने तिकडे बाहेर गेलेला आहे. हा युवक आपल्या गावाकडे आलेला आहे. त्यासाठी जिल्हा बँक म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण वेगवेगळ्या दुधाच्या योजना पण आणलेल्या आहेत. आज चांगल्या पद्धतीने सिंधुरत्न योजनेअंतर्गत आपण दूध दुधाच्या पण दूध दुधाळ जनावरांच्या पण योजना केलेल्या आहे, कुक्कुटपालनाच्या पण योजना केलेल्या आहे. ते दीपकभाई तुम्हाला सांगतीलच. त्या सगळ्यांचा आपण सगळ्यांनी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये चांगलं नियोजन करून चांगले शेतकरी आपल्या गावात तयार करूया आणि शेतीपूरक आपण जे रोजगार द्यायचा आहे तो आपण नक्कीच देऊया. आज तुम्ही सर्वांचा मी परत एकदा आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.